जब स्किन दिखे this beautiful तो हम रहे कॉन्फिडेंट।
होय टप्या, काय किती घाबरावं बघ.
नया निविया बॉडी
आणि बाहेर तर सोडायला पाहिजे, सोड म्हणून. हां, कालवा करते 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 आणि कोण आलं की पळून येते. है ना सुभा? कसला आहे का तुझा भाऊ? होय, बाहेर सोड बाहेर सोड बाहेर सोड म्हणलं, सोडलं बाहेर. तीन वेळा पळून आले आहे ना. कसं होतंय? हां, येडा खंड्या. नाद एकदा भरलं हू काय हू, नाद भरला की भरला आहे ना सुभा? कसला आहे का दादा तुझा? येडा दादा आहे ना,
कहाँ से है?
येडा दादा आहे ना.
सुंदरता लहराते में लहर,
गेलं बघ तिकडं आता,
जो रेशमी है वो रेशमी क्यों है?
आहे का?
क्योंकि इन बालों में जान है. नारियल से बना
आहे शेठ.
दस गुना तक अंदर जाकर
<laughs> ते वरचे पोरं घरी येत ना, सकाळी सोडलं होतं मी. पंधरा वीस मिनिट चांगलं खाली मी थांबले होते त्याच्यासाठी, पण आलं पळून. आणि नंतर विशाल गेला, विशालच्या मागं लागलो होतं तर त्यांनी सोडलं.
Cadbury
ते वरचे पोरं आवाज बोलायला बघून पळून आले घरात. भीती पण वाटते, बाहेर पण जायचं आहे, कोणतं तरी एक काम करावं ना.
वाला डायपर, क्योंकि
कुत्रे ताणतात ते आपल्याला माहीत नाही.
वाला एंटी रैश ब्लैंकेट जो रखे स्किन को
हां, ते पांढरं कुत्रं मागं लागलं होतं ना, म्हणूनच सुसाट पळत आलाय.
और up to hundred percent आपका डायपर बग चेक चेक bug test pass करेगा.
<laughs> पायरीपर्यंत आलं होतं आहे ना. जायचं का बाहेर आता?
Episode one यार, एपिसोड एपिसोड थ्री.
या मॅडम तर सुस्त झालेत नुसते, झोपा काढून आलेत आता खाली. कधीचे गेलते. ए टपू,
Pimple episodes. Open your eyes and focus on my color.
काय हां
Now find me on Google search, Harmony, offline or online
येडे
Shopping का best kept secret Google search. Yardley London Perfumes, ninety percent naturally derived ingredients और exotic flowers की खुशबू के साथ.
आहे का जोडी तर जोडीच आहे.
I'm the founder, founder base और मॉडल बेस.
तिला गुंगवायला लागलंय कालपासनं, ती झोपा काढते.
आज की डिश पनीर दो प्याजा.
मग खाली येऊन त्याला उठवते.
घिसना पड़ेगा.
सुभा, ए सुबू,
नया एरियल मैजिक
बघा बघा, साफसफाई तर लय जोरात चालू आहे.
से जिद्दीदार।
महाराज थकलेत वाटते. हां, ए टपुरा, ए
रियल है आइए मनाएं सनी देओल
काय आज बिस्किट खाल्लं नाही?
टाइगर का हाथ.
भूक नाही लागली का? बदली करून आणलं की.
रविवार उन्नीस अक्टूबर दोपहर दो बजे से जी बॉलीवुड पर.
अरे कधी दुपारी खाल्ले ते.
सुबू, बिस्किट आवडलं माहिती तुला? ए सुबड्या, सुबड्या, ए बिस्किट आवडलं? हवा आणलाय मी तुला, हवा आणलाय. काय आणलंय हे बघ, काय आहे? ग्रेव्ही आणले, ग्रेव्ही. हे रे टप्पू, कसं बघ लागल्या, माहिती आहे त्यांना हे पाकिट कशाचं आहे ते. धर. आता बघितलंय ते, आता मागे मागे फिरणार, पण ते आता नाही द्यायचं, संध्याकाळी द्यायचं. सुभा, काय आहे? ठीक आहे. कोण आले बाहेर?